Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळ येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व ओबीसी सेलच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. ओबीसी प्रवर्गात समावेश करून मराठ्यांना आरक्षण दिल्यास ओबीसी कदापि सहन करणार नाही. अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष, ओबीसी सेल, यवतमाळ. महाराष्ट्रात अनेक दिवसांपासून मराठा समाज आरक्षण मागण्यांसाठी आंदोलन, उपोषण करीत आहेत. परंतु आरक्षण ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आता नुकताच मुंबईत मराठा समाजांचे मनोज जरांगे मराठा समाजाच्या लाखो लोकांच्या उपस्थितीत आमरण उपोषण केले असताना दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी शिंदे समितीच्या वतीने उपोषणकर्ते मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन त्यांना आरक्षण देण्याचे लेखी आदेश दिले. मराठ्यांना सरकारने आरक्षण दिल्यास आमची हरकत नाही, परंतु हे आरक्षण ओबीसीमधून दिल्यास हा एक प्रकारचा ओबीसींच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रकार असून यामध्ये कुठेतरी राज्य सरकारची कूटनीती दिसून येत असून समाजासमाजात तेढ निर्माण करण्यासाठी ही सरकारची खेळी असल्याचे दिसून येते. अशातच आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोज बुधवारला सकाळी 12 वाजता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यवतमाळ जिल्हा ओबीसी सेलच्या वतीने यवतमाळ जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात म्हटले आहे की सरकार मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची तयारी करत असून त्याला आमचा ओबीसी प्रवर्गात लोकांचा विरोध असून अशातच जर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि सरकार मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊन महाराष्ट्रातील भाजपा सरकार, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाज आणि ओबीसी समाजात संघर्ष निर्माण करण्याचे प्रयत्न करत असून ही मराठा समाज आणि ओबीसी समाजासाठी अतिशय घातक आणि दुर्दैवी बाब असून मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसी प्रवर्गातून न दिल्यास आमची हरकत नाही. याबाबत शासनापर्यंत आमची हाक राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा अधिकारी यवतमाळ यांना निवेदन देण्यात आले असून परत ओबीसी प्रवर्गाला आंदोलनाला सुरुवात करावी लागेल, असा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे यवतमाळ जिल्हा ओबीसी सेल यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अरविंद वाढोणकर यांनी दिला असून निवेदन सादर करतेवेळी इंजिनियर अरविंद वाढोणकर, अध्यक्ष, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग, इंजिनियर प्रकाश जानकर, प्राध्यापक बबलू देशमुख, इंजिनियर अशोक तिखे, अशोकराव बोबडे, प्रदेश सरचिटणीस, उत्तमराव खंडारे, मोहन बनकर, विजय खरोडे, राजू राजगुरे, राजू पोटे, साखरभाऊ मोरे, अरविंद महानूर, रोहिदास जाधव, अनिल गायकवाड, संतोष झेंडे, दीपक चवने, राजू विरखेडे, राजेंद्र तेलंगे, अशोक काचोळे, मनोज पाचघरे, विवेक, शैलेश गुलाणे, रवी ढोक, श्रावणसिंग वडते, अंकुश मुनेश्वर, प्रवीण नरडवार, किशोर धामंदे यांच्यासह अनेक ओबीसी समाजाचे लोक उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.